नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. म्हणजे आता बऱ्यापैकी मजेत आहे बरं का मंडळी. तब्येत जरा म्हणजे चांगलीच ठणठणीत झालेली वाटते मला जरा. पाय बी एकदम असे मोकळे झालेत, चालायला बिलकुल त्रास वगैरे होत नाही. तर म्हटलं चला 7-8 दिवस घरात बसून बसून लय कंटाळा आलाय, तर म्हणलं वावरात एक चक्कर मारून येऊ. काय चाललंय जरा तृप्तीच्या पप्पांचं. हे बघा, नेपियरचं कटिंग तर त्यांचं रोजच चालू होतं. अगं बाई, 8 दिवस वावरात नव्हते मी, डायरेक्ट एवढा बरंच हे झालंय खूप. हे बा, इथून एवढं पार सऱ्या बिऱ्या साफ करून झाल्या.
हा मग.
अयो अरे, इथं पार्सल चालू आहे. मला वाटलं तुम्ही चाराच काढायला आले.
नाही नाही, बियाणं तोडायचं पार्सल.
या कुठं जायचंय पार्सल पॅकिंग?
एक धुळ्याला पाठवायचं, एक चाळीसगावला पाठवायचंय.
हा का?
दोन पार्सल आहे.
अरे वा, किती किती त्यांचे?
चाळीसगावला 500 कांड्या पाठवायचे, धुळ्याला 1500 कांड्या पाठवायचे.
हा का, मी अजून
500 झाले तोडून, 1500 तोडायचे.
15 15 तोडायचे बाकी ना. बरंच वाढलंय हो हे. 8 दिवस 10 दिवस झाले मला वावरात नव्हते मी.
संपत संपत आलंय.
मला कंटाळा आला होता घरात बसून बसून. म्हणलं चला एक चक्कर तरी मारून यावं वावरात. हे पा, इकडे आम्ही तोडलेलं होतं ते तर भारी फुटलंय. मटेरियल टाकून घ्यावं आणि एकदा ना आता
हा.
विहिरी बसले गिन्नीला तृप्तीश पप्पांनी पाणी भरलंय. दिवसाची लाईट चालू होती, 11 वाजेपर्यंत राहते सकाळी. मस्त वाटलं बरं का मंडळी मला. 7-8 दिवसांनी <laughs> घराच्या बाहेर निघाले होते मी. ते म्हणत होते मला नको येऊ नको येऊ, पण म्हणलं चला बाई थोडा पाय बी मोकळा करून येऊ, जरा सवय राहीन. नाही तर काय घरात बसून बसून कामच सवय मोडून जायची. <laughs> होय हो? तुम्हाला कंटाळा नाही येत का कामाचा? घरी गायांचं आवरायचं, वावरात यायचं, बेणं तोडायचं, पार्सल टाकायला जायचं, चारा काढायचा.
कटाळा मस्त येतो, पण काय करते आता, जबाबदारी भाग पाडते ना.
<laughs> ते आहे व नाही कंटाळा करून करीन कोण.
जबाबदारी.
अजून एक कुठलं तरी पार्सल बुक झालं ना हो?
बेंगलोर.
बेंगलूरचं ते किती आहे?
4000 कांडे.
हा का, त्या कधी टाकायच्या? परवा? उद्या?
सोमवारी, रविवारी कटिंग करायच्या आणि सोमवारी टाकून द्यायच्या.
हा हा जमन.
ते म्हणजे कसं आहे, लांब जायचंय ना.
हा.
आता हे दोन्ही एकाच दिवशी जाणार आहे, म्हणजे डायरेक्ट गाडीवाली आणि बेंगलोरला डायरेक्ट गाडीवाली नाही राहत ना, क्रॉसिंग टाकावं लागत.
बरोबर.
मग त्याच्यामुळे रविवार असल्यामुळं मध्ये मग टाइम लागतो ना जायला.
आता तुम्ही 7-8 दिवस झाले एकटंच बेणं तोडी त्या. एका दिवसात तुम्ही कमीत कमी किती डोळे तोडू शकता बरं जास्तीत जास्त?
स्वतः ताटं तोडायची आणि इथं ठेवायची आणि मग गुठ्या करायच्या आणि मग मोजायचे आणि गोणीत भरायचे. 5000 डोळे.
आणि जर मला एखाद्या ताट निवडून दिले, ताट निवडून निवडून ताट दिले आणि एक मोजायला असलं तर दिवसाला 10,000.
अरे वा, मस्त आहे मग. म्हणजे जवळपास 8 दिवसामध्ये तुमची चांगली प्रॅक्टिस झाली बा. तुम्ही एकटे 5000 गोळे एकटे तोडू शकता.
बरं एवढं करून ते 4-5 डोळे तोडून ते नाही तोडून ठेवायचे नाही, संगमनेरला पॅकिंग करून टाकून यायचे.
लगेच पॅकिंग कर त्याच दिवशी.
इथून 20 किलोमीटर जायचंय.
होय हो. मग आता 8 दिवसात कामाचा एवढा लोड आला, एवढी तक तक करूच तवर मग एखादी बाई लावायची कामाला, नाहीत मग एखादा जोडीदार पोऱ्या बिऱ्या पाहायचा ना गावामध्ये.
हा बाई विषय असा आहे, आपण आपलं जर केलं ना, या कांड्या फाटलेल आहे नाही आहे कळत, या कांड्या नीट कट झाल्या पाहिजे. एका माणसानं घेतलं म्हणजे त्याच्यामुळे आणखीन 4 गिऱ्हाईक आपल्याला भेटले पाहिजे.
ते आहे वा.
इथं माणूस लावला, कमरं हात देऊन उभं राहिलं आणि त्याच्याहून करून घेतलं तर कोणी आपल्याकडून बेणं नाही घेणार, क्वालिटी बेणं नाही जाणार. हे कांड्या सुद्धा अशा बघताना क्वालिटी वाटल्या पाहिजे. आता ज्यांनी ज्यांनी आपल्याकडून बेणं घेतलंय ते फेसबुकवर व्हिडिओ बघत्या का नाही बघत्या मला माहीत नाही, पण त्यांना जर सगळ्यांना फोन जर केला ना आणि विचारलं ना का त्यांचं अपडेट म्हणजे बियाणं कसं भेटलं काय भेटलं, मग ते सांगते. नक्कीच आपलं टार्गेट राहतं एका शेतकऱ्यापासून आपल्याला वर्षाकाठी 100 शेतकरी भेटले पाहिजे.
त्याच्यामुळे स्वतः बेणं कटिंग करण्या म्हणजे कसं क्वालिटी जातं ना, आपल्याला पण आत्मविश्वास राहतो की आपण बेणं कसं दिलेलं आहे.
हा काय एक गिऱ्हाईक कमी करायचं पण स्वतः करायचं. हे बेण्याचं काम आहे, समोरच्याचं उतरलं पाहिजे.
<laughs>
आणि घेणारा शेतकरी आहे, व्यापारी नाहीये.
ते ते खरंय,
व्यापाऱ्याला द्यायचं असतं मग केला असता विचार, मग पोरं लावूनच बसलो असते एकदम मस्त पैकी गोण्या भरून पाठवल्या असते.
तोडून घेतलं असतं.
पण व्यापाऱ्याचं काम नाही, शेतकऱ्याला पाठवायचं, त्याच्या वावरात उतरलं पाहिजे. म्हणून नाही नाही हिंमत होत माणूस लावून काम करून घ्यायची, असा विषय.
ते आहे. मध्यंतरी ना 3-4 शेतकरी दादांचे कॉल आले होते की ताई आमच्याकडं घरचं बेन आहे, पण बेन कटिंग करताना काय काळजी घ्यायची आहे, ते लावायचं कसं, बेन कटिंग केल्या केल्या काय काळजी घ्यायची किंवा कटिंग करताना महत्वाची काय काळजी घ्यायची. तर म्हटलं चला इथं बेन कटिंग चालू आहे तर आपण तृप्तीच्या पप्पांना विचारूया. आपल्या शेतकरी दादांना सांगावं त्यांचं जर घरचं बेन असेल तर काय काळजी घेतली पाहिजे, बेन कसं कट केलं पाहिजे.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे ज्यावेळेस आपण ताटं तोडितो ना, ते ताटं तोडून खाली पडले का लगेच त्याच्या गुठ्या झाल्या पाहिजे. आणि लगेच गुठ्या झाल्या झाल्या ते पॅकिंग झाले पाहिजे. तुमच्या घरचं जरी तरी त्याला 2 दिवस पॅकिंग करून ठेवा किंवा ओल्या पोत्यामध्ये ठेवून पाणी मारा. हा ठोकळा निभार पाहिजे, या कोयत्याला चांगली धार पाहिजे. म्हणजे ही कांडी एका टोल्यात तुटली पाहिजे ना अशी, हे बघा अशी, म्हणजे ती फाटळत नाही. फाटळली तर बेणं उतरायला अडचण येते.
2 दिवस पाणी मारणं गरजेचं आहे किंवा त्याला एखाद्या गोणीमध्ये दाबून ठेवणं गरजेचं आहे, म्हणजे कोंब फुगा त्या कोंब फुगले म्हणजे उतरायला अडचण येत नाही.
महत्वाचं म्हणजे ताटा पण ताजे ताजे पाहिजे.
हा ताटा जर मग ते आपण म्हणलो आता मी ताटा तुडितो आणि ह्या इथून गारका मारून येतो आणि मग गुट्या करीतो, ते त्यातलं पाणी कमी होऊन जातं. आणि गुट्या करायला गेलं तुम्ही किती काळजी काट्यानं गुट्या करा, त्या गुट्या फाटाळा त्या डायरेक्ट डायरेक्ट चरा त्या गुट्या. अशा ताज्या गुट्या जर केल्या ना एक गुटी सुद्धा फाटत नाही. तुमचं गण्णी किती निवार असू द्या किती कवळा असू द्या.
त्याला धार पाहिजे, ठोकळा निबर पाहिजे आणि ताट जे आहे ते ताजे ताजे पाहिजे. जर मंडळी तुम्हाला परत अजून याच्याबद्दल काही शंका असेल तर कमेंट मध्ये नक्की सांगा. झाले का हो पार्सल पॅकिंग? निघाले का संगमनेरला?
हा
नाव बिव टाकले.
येतो टाकून बाई.
दमन जा. शर्ट नाही बदलला बाई,
पॅन्ट बदलली ना, काय गाडीवर जायचंय गाडीवर यायचंय, तिथं काय हे करायचं काय,
वावरातले शर्ट घालून चालले मला.
काय फरक पडतो?
अय अय, तू कुठं चालला?
पाऊस आला म्हणजे दुसरा शर्ट घातला,
अय अय, बसायला जागा नाही इकडे व्हाय. चल आपण दुसऱ्या गाडीवर जाऊ चक्कर मारायला.
पाऊस आला म्हणजे शर्ट खराब झाला म्हणजे झालं.
चल इकडे बाय. तो बैला कस नाचू राहिला. मम्मी याला घे ग, दुसऱ्या गाडीवर जाय आजीन तू. आ <laughs> बाय बाय.
आईला झाली चालू मामी उचला.
तिचं मामी उचला, तुम्ही गाडी पुढे घ्या.
वेगळे काय कामाला जायचं नाही ना आपल्याला तिकडं, गोण्या टाकून यायचे एसटी स्टँडवर, कोणाला पाहायला गेला जायचं नाही ना, जायचं असं गेलो असतो नटून थटून.
मग ते <laughs>
<laughs> चल येऊ का, कोणाला भेटायचंय नाही काय.
हा <laughs> दमन जा पावसा पाण्याचे. तू ना आजी आता या गाडीवर चक्कर मार बर का. पप्पा गेले. आयो किती राग आला.
ह्या गाडीवर जाऊ आपण.
चल या गाडीवर चक्कर मारू आपण. अय तो बघितला का पुढं तोंड करून आता पडन म्हणून त्याला भीती वाटत, ती मागं तोंड करून उभा राहिला. Bye bye.
आधी एकच जाणार होतो, आता दुसरं बी आलं.
हा.
बाय.
<laughs>